pavitra portal शिक्षक भरती टप्पा दोन जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टप्पा दोन शिक्षक भरतीचं संभाव्य वेळापत्रक नेमकं काय राहील, तसेच जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका व खाजगी संस्थांच्या किती जागा पोर्टलवर येऊ शकतात व मेरिट किती खाली येऊ शकतं ते आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. मित्रांनो बघा, या शिक्षक भरती टप्पा दोनमध्ये पहिल्या टप्प्यात राहिलेले अपात्र, गैरहजर व दहा टक्के उर्वरित जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, तेव्हा या शिक्षक भरतीच्या टप्पा दोनसाठी जाहिराती येण्यास का उशीर होत आहे, तर त्याचं महत्त्वाचं कारण मित्रांनो, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, पालघर या जिल्ह्यांचं रोस्टर तपासणी मागासवर्गीय कक्षाकडून तपासणी अद्यापपर्यंत झालेली नसल्या कारणाने जाहिराती येण्यास उशीर आहेत. मित्रांनो, कदाचित हे जिल्हे दुसऱ्या टप्प्यात येऊ शकतात का नाही येऊ शकतात हे अद्यापपर्यंत शंकाच आहे मित्रांनो. परंतु त्या जाहिराती आल्यानंतर आपलं संभाव्य वेळापत्रक नेमकं काय राहील मित्रांनो बघा, फेब्रुवारी अखेर रिक्त पदे पवित्र पोर्टलवर अपलोड केल्या जातील. साधारणतः त्यात स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था यांची रिक्त पदे पोर्टलवर अपलोड होतील व आपल्याला जाहिराती दिसण्यास सुरुवात होईल. त्यानंतर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये उमेदवारांचं स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी म्हणजे एडिटिंगचा टॅब त्या ठिकाणी उपलब्ध होईल व आपल्याला पसंतीक्रम देण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी टॅब उपलब्ध होऊ शकतो मित्रांनो फेब्रुवारी मार्च अखेर. ते झाल्यानंतर साधारणतः एप्रिल आणि मेमध्ये आपल्या निवड याद्या लागतील व साधारणतः पंधरा जूनपूर्वी शाळा सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी नियुक्त्या मिळू शकतात मित्रांनो. हे झालं संभाव्य भरतीचं वेळापत्रक मित्रांनो. आता साधारणतः जागा किती येऊ शकतात पोर्टलवर जर कधी आपण बघितलं तर जिल्हा परिषदमध्ये अपात्र, गैरहजर, रिक्त राहिलेले दहा टक्के अशा सर्व जागा म्हणून सर्व जिल्हा परिषदच्या जागा या साधारणतः पंचवीसशेपर्यंत येऊ शकतात मित्रांनो. पुढचं जर बघितलं नगरपालिका व महानगरपालिकामध्ये साधारणतः अठराशे जागा येऊ शकतात मित्रांनो. तसेच खाजगी संस्थांचा जर कधी विचार केला, बऱ्याच संस्था पहिल्या टप्प्यामध्ये आलेल्या नाहीत, त्या सर्व संस्था व इतर राहिलेल्या संस्थांमध्ये पहिल्या टप्प्यात बऱ्याच ठिकाणी मुलाखतीसाठी उमेदवारच गेलेले नाही, त्यामुळे त्या राहिलेल्या जागा या सर्व जागा जर कधी विचार केला दहा हजारपेक्षा जास्त जागा पोर्टलवर येऊ शकतात मित्रांनो. साहजिकच आपलं मेरिट खूपच खाली येण्याची शक्यता आहे व उर्वरित बरेचसे आपले मित्र त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. म्हणून सर्व भावी उमेदवारांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.